नमस्कार, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये ज्याचं नाव आहे Savi Ki Duniya. तर आज मी किचनमधून व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. सकाळची सुरुवात मस्त अशी छान झाली गणपती बाप्पाच्या दर्शनाने. आज गणपती बाप्पांसाठी आज अनंत चतुर्दशी आहे, तर अनंत चतुर्दशीच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. एकीकडे आनंद पण आहे अनंत चतुर्दशीचा आणि दुसरीकडे दुःख पण वाटतं की आज आपल्या लाडक्या बाप्पांना आपल्याला निरोप द्यायचा आहे. त्याच्यासाठी स्वयंपाकाची तयारी करत आहे. साईडलाच मी चहा पण ठेवलेला आहे. आणि बघा बाहेर पावसाचं वातावरण, खूप पाऊस पडतोय. आता विचार करतोय की आपण गणपती बाप्पांना निरोप द्यायला म्हणजेच विसर्जनासाठी बाहेर कसं जायचं त्याच्यासाठी विचार करते. पाऊस खूप आहे पंजाबमध्ये, सध्या पावसाचं वातावरण खूप बिघडलेलं आहे. आवरलेलं वगैरे काहीच नाही आहे, मी थोड्या वेळाने आवरून अगोदर गणपतीची आरती करून घ्यायची आहे. आमच्या बाळाचं आवरलेलं आहे, तर गणपतीची आरती करून घेतल्यानंतर मग विसर्जनाला जायचं आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पाची आरती सुरू झालेली आहे. आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आहे, तुम्ही पण गणपती बाप्पाचं दर्शन घ्या आणि बोला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर आता गणपती बाप्पांना निरोप द्यायचं वेळ आलेली आहे. तर आमच्या बाळाने गणपती बाप्पांना उचललेलं आहे गणपती बाप्पा मोरया बोलून. तर आम्ही आता निघालोय गणपती बाप्पा. हे गणराया संसारी माझ्या लाभो तुझी रे दया, तू सुख करता आणि तूच दुःख हरता. सर्वांनाच दुःखापासून मात करण्यासाठी शक्ती दे आणि सर्वांना सुखी ठेव. आणि गणपती बाप्पाचं शेवटचं दर्शन घेऊन आम्ही निघालोय गणपती बाप्पांना निरोप द्यायला. ज्या ठिकाणी आपल्याला आपल्या लाडक्या बाप्पांना निरोप द्यायचं आहे, त्यांचं विसर्जन करायचं आहे, त्या ठिकाणी आम्ही पोहोचलेलो आहोत. आमच्या घरापासून कदाचित ते 15 ते 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि खूप छान सुंदर ठिकाण आहे. पण पाण्याचा प्रवाह एवढा जास्त आहे की आम्ही थोडंसं साईडनीच गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहे.
आणि तुमच्यासाठी पण एक नम्र विनंती, कोणीही गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी कृपया पाण्यामध्ये उतरू नका. आपल्या देव आपल्याला म्हणत नाही की माझं पाण्यामध्येच विसर्जन एकदम मध्ये जाऊन करा. आपण आपल्या गणपती बाप्पांना साईडला थांबून त्यांना मस्त असं विसर्जन त्यांचं करू शकतो. येणारे जाणारे मस्त गणपती बाप्पांवर गुलाल वगैरे टाकतात. हे बघा लहान मुलगी कशी रडते. म्हणजे गणपती बाप्पांविषयी लहान मुलांना पण एवढं प्रेम असतं की गणपती बाप्पाचं ती विसर्जन करून आली आहे आणि तिचं मन भरून आलेलं आहे. आमचं बाळपण सारखं म्हणत होतं की आता गणपती बाप्पाला आपण नेतोय पाण्यामध्ये टाकायला, पण नंतर कधी घेऊन यायचं, असं असतं लहान मुलांचं. तसंच आपलं पण कसं 10-11 दिवस कसे गेले कळालंच नाही. म्हणजे घरामध्ये आपल्या गणपती बाप्पा असले म्हणजे घरामध्ये खूप छान प्रसन्न वातावरण वाटतं. आणि पंजाबमध्ये सध्या पावसाचं वातावरण आणि खूप नुकसान झालेलं आहे. तर हे गणपती बाप्पा पंजाबमधल्या सर्व माझ्या भावांना बहिणींना अशी शक्ती दे की त्यांचं सर्व परत मिळो, त्यांनी जे जे गमावलं आहे ते सर्व परत मिळो आणि त्यांना लढण्याची पूर्ण शक्ती दे, ही गणपती बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करते. हे बघा हा छोटा हे जे दोन मुलं आहेत ना छोटे, यांनी काय केलं, गणपती बाप्पांना गुलाल टाकला आणि त्यांना मी व्हिडिओ बनवत होते, त्यांना एवढं छान वाटलं ना ते व्हिडिओ बनवते म्हणून ते शेवटपर्यंत माझ्यासोबत आलेले आहेत व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि सारखे एकमेकांना ओढू ओढू आणायचे की माझा पण व्हिडिओ बनवा, माझा पण व्हिडिओ बनवा. लहान मुलांच्या ह्या हसण्यामध्येच खरा आनंद असतो आपला, दुसरं काय पाहिजे आपल्याला अजून. एवढे खुश होते ना हे मुलं, शेवटपर्यंत आम्हाला त्यांनी सोडलं नाही. आणि त्याच्यानंतर आमच्या बाळाला त्या दीदीने टिक्का लावलेला आहे खूप छान असा. हे बघा आम्ही पोचलोय त्या जागेवर. बघा पाण्याचा प्रवाह किती आहे आणि पाऊस पडत आहे त्याच्यामुळं पाण्याचा प्रवाह वाढतच आहे आणि लोक एवढी रिस्क घेत आहे, मला कमाल वाटते. तिकडच्या साईडला तुम्हाला काही लोक दिसत असतील, ते बघा पूर्ण पाण्यामध्ये उतरत आहे आणि एकदमच पाणी वाढल्यानंतर जीवाला आपल्या किती नुकसान आहे याचा विचार पण करत नाहीत. तर कृपया कोणीच असं करू नये, मला असं वाटतं. गणपती बाप्पा आपल्याला म्हणत नाहीत की आपण आपलं स्वतःचा जीव धोक्यामध्ये घालून त्यांचं विसर्जन करावं, नाहीतर घरी पण आपण विसर्जन करू शकतो. पण आम्ही साईडनीच गणपती बाप्पांना अलगद असं विसर्जन केलेलं आहे. त्यांना नाही आम्ही वरून पण काही फेकलं नाही, काही नाही, एका साईडनी त्यांचं विसर्जन छान असं केलेलं आहे. घरी आरती केली होती, पण इथं आल्यानंतर पण गणपती बाप्पाची आता शेवटची आरती करायची होती आम्हाला, त्याच्यामुळं आम्ही घरूनच सर्व साहित्य आरतीचं सोबत घेऊन आलेलो होतो त्याच्यामुळं. आणि हे बघा गर्दी लोकांची, गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी एवढे लोक पंजाबमध्ये पण आहेत. मला माहिती नव्हतं की पंजाबमध्ये एवढं गणपती सेलिब्रेशन करतात, कारण आम्ही ज्या एरियामध्ये राहतो तिथे गणपती बाप्पांची मला कुठं मूर्ती वगैरे दिसली नाही. पण इकडे बाहेर जिकडे बघेल तिकडे आज मिरवणुकीचे DJ वगैरे वाजायला सुरुवात झालेली होती. तेव्हा समजलं की खरंच इकडे पण गणपती बाप्पांना, म्हणजे आपले गणपती बाप्पा सर्वांचे लाडकेच आहेत. हा बघा किती छान क्यूट मुलगा आहे, त्याला खूप आवडत होतं फोटो काढायला आणि तो त्याच्या मित्राला म्हणजे भाऊ असेल किंवा मित्र त्याला पण बोलवत होता की फोटो काढायला या.
आणि आमचा गणपती बाप्पा पण बघा किती क्यूट क्यूट आहे. आमच्या बाळाला तर ते सोडावंच नव्हतं वाटत गणपती बाप्पांना. असं एवढी छान मूर्ती मनामध्ये भरून आम्ही गणपती बाप्पांची आरती केली आहे तिथेच. आरती झाल्यानंतर गणपती बाप्पांना निरोप देण्याचा टाईम आलेला आहे. मन जड अंतकरणाने गणपती बाप्पांना निरोप देतोय. गणपती बाप्पा, जे पंजाबमध्ये सर्व लोकांवर जे संकट आले, म्हणजे माझ्या भारतामध्ये काहीही संकट येऊ देऊ नका आणि अशा संकटांना मात देण्यासाठी माझ्या भारतीयांना सर्वांना शक्ती द्या, एवढीच प्रार्थना करते. आणि गणपती बाप्पा, ह्या जगामध्ये कोणालाच दुःख देऊ नका, सर्वांना सुखी ठेवा. तुमचा आशीर्वाद सर्वांवर असाच कायम राहू द्या. पाणी जास्त असल्यामुळे पाय पण सटकताय, तिकडे चिखल झालाय, त्याच्यामुळं आमच्या आहोंना सांगितलं होतं की मी तुम्ही सावकाश जा, कारण पाय सटकताय आणि गर्दी पण खूप आहे, एकमेकांचा धक्का पण लागू शकतो. अशा गर्दीमध्ये जाणं खरं तर योग्यच नाही, पण गेलं तरीही काळजीपूर्वक जायला पाहिजे. बघा किती पाण्याचा प्रवाह जास्त वाढलेला आहे. आम्ही गणपती बाप्पांना विसर्जन करायला एका साईडलाच थांबलेलो आहोत आणि गणपती बाप्पांचं विसर्जन केलेलं आहे. हे बघा पाणी किती वाढलेलं आहे आणि त्याच्या पुढच्या साईडला तर खूप पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे आणि लोकांची गर्दी पण एवढी झालेली आहे ना, त्याच्यामध्ये धक्का पण लागू शकतो. त्याच्यासाठी काळजीपूर्वक गणपती बाप्पांचं आम्ही विसर्जन केलेलं आहे. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगायची, मी व्हिडिओ बनवत असते वेळेस हे महाशय बघा पाण्यामध्ये त्यांनी स्वतःला वाहून म्हणजे स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणी म्हणत होतं की त्यांनी दारू पिलेली आहे म्हणून, तर कृपया भावांनो, जीवन हे अनमोल आहे, पुन्हा पुन्हा मिळत नाही, तर त्याचा तुम्ही चांगल्या प्रकारे वापर करा आणि चांगलं जीवन जगायला शिका. दारूच्या अधीन जाऊन किंवा व्यसनाधीन जाऊन काहीच होत नसतं आणि जीव दिल्याने कोणाला फरक पडत नसतो, आपल्या स्वतःचाच त्याच्यामध्ये नुकसान आहे. त्याच्यामुळं कृपया असे प्रकार काही करत बसू नका. या भावाने दारू पिली होती आणि त्याला कळालंच नाही. आम्हाला वाटलं पहिल्यांदा सुरू की तो हातपाय धुवायला जातोय, मध्ये उतरतोय, तर तो डायरेक्ट मध्येच गेला एकदम पाण्यामध्ये आणि डुबकी मारली त्याने. तर अशी दुर्बुद्धी देव कोणालाच नको देव. आणि प्लीज आपला जीव आहे त्याला जपायला शिका आणि जीवन आनंदी जगायला शिका, एवढंच म्हणेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.